कारवाई होणार का नाही त्यांच्यावर?
नाही, म्हणून म्हटलं की आता जी काही कामं निश्चित झालीत या संदर्भात ज्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला निदर्शनास येते की ॲक्सिडेंट होत आहेत, त्याच्याशी संबंधित सगळ्या एजन्सीज होत्या, सगळे अधिकारी होते, त्याची त्याला जबाबदारी आज निश्चित करण्यात आली आणि एक महिन्यानंतर जी जबाबदारी दिली आहे, जे काम दिलं आहे त्या कामाची पुन्हा एकदा या ठिकाणी बैठक होईल आणि त्याच्यामध्ये याच्यावर चर्चा होईल, कोणी काय काम करायचं ते.
मुद्दा असा आहे, साधा सिंपल मोडस ऑपरेंडी त्या अपघाताची की हेवी व्हेकल्स वाले ड्रायव्हर गाडी न्यूट्रल करतात, कंट्रोल होत नाही त्यांचं, त्यातनं हे सिरीज ऑफ ऍक्सिडेंट होतात.
त्याच्यासाठी सुद्धा
तो उतार जो आहे तो एन एच I मान्य करत नाही,
गाडी किंवा किंवा गाडीचं
जबाबदारी कुणाची आहे
एन एच
जबाबदारी कोणाची आता या
अपघाताची?
I मान्य करत नाही
अपघाताची?
किंवा गाडी
तो उतार स्लोप घ्यायला. हायवे
आता या
गाडीचं फिटनेस चेक करण्याची.
हायवे म्हणून तुझ्या स्पीड ब्रेकर टाकू दिले जात नाहीत. मेजर प्रॉब्लेम तो आहे. आता तात्पुरता याच्यात एन एच I दोषी आहे, त्यांच्यावर काय कारवाई होणार की नाही?
नाही, तीव्र उताराचा तर शंभर टक्के याच्यामध्ये तोच विषय येतो की तीव्र उतारे लोक गाड्या बंद करतात आणि मग कंट्रोल आपल्याला स्पीड कंट्रोल करता येत नाही, हे त्याच्यातलंच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्याच गोष्टीचा याच्यावरती आज चर्चा झाली. त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे म्हणतो की स्ट्रीप ग्रॅडियंट म्हणतो आपण त्याला, तो तो सुद्धा मेंटेन झाला पाहिजे. तो जो काही इंडियन रोड Congress, जे काही इंडियन रोड Congress जे आहे त्याचे जे स्टँडर्ड आहेत त्याप्रमाणे आपल्याला मेंटेन कसा करता येईल याच्यावरती सुद्धा आज चर्चा झाली आणि त्याच्यावरती एक इंजिनिअरिंग एजन्सी ही अपॉइंट करण्याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये मग पी एम आर डी किंवा पोलीस ते पी एम आर डीच्या माध्यमातून त्याचा एम ओ यू करण्यात येईल आणि या सगळ्याचे टेक्निकली सुद्धा जे काही याच्यामधल्या जे काही लूप हॉल्स आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये चेक केलं जाणार. तर तोपर्यंत तात्काळ आपल्याला अल्पकालीन काय योजना केल्या पाहिजेत की अपघात आपल्याला रोखता येतील यासाठीची एक बैठक आज सर्किट हाऊसला संपन्न झाली. याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी होते, पुणे पोलीस कमिशनर होते, महानगरपालिकेचे आयुक्त होते, पी एम आर डीचे आयुक्त होते, त्याच्यानंतर आर टी ओ होते, अशा वेगवेगळ्या सगळ्याच या विषयाशी संबंधित असलेल्या जे काही शासकीय यंत्रणा आहेत त्याचे सर्व प्रमुख लोक, एस पी होते, सगळे प्रमुख लोक या ठिकाणी या बैठकीला आम्ही सकाळपासून साधारणतः एक दीड तासाची ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दोन, जसं मी म्हणालो तसं की अल्पकालीन आणि दीर्घकालीन याच्यावरती उपाय काय असावेत आणि मागच्या काही दिवसात सातत्याने याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील यांनी सुद्धा याच्या संदर्भात काही सूचना दिल्या होत्या, बैठकाही केल्या होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज या सगळ्या भागामध्ये पुढच्या काळातल्या आपल्याला काय उपाययोजना करता येतील, त्यामुळे मी काल म्हणालो तसं त्याच्यावरती आज पुन्हा चर्चा तीच झाली की अल्पकालीन म्हणून योजना ज्या काही आपल्याला उपाय करायचे आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या पट्ट्यामध्ये जांभूळवाडीपासून अगदी वारजेच्या पुलापर्यंत म्हणजे वडगावचा पूल संपतो तिथपर्यंत सुद्धा आत्ता जे काही तीन ठिकाणी वेगळे वेगळे आपल्याला स्पीड गन्स बसवलेल्या दिसत आहेत, ती संख्या वाढून ती सहा करायची आहे. या सगळ्या पट्ट्यामध्ये जो साधारणतः एक दोन अडीच किलोमीटरचा जो काही हा सगळा जो रोड आहे तिथे आत्ता वेग मर्यादा जी साठची आहे ती वेग मर्यादा आता तीसची केली जाणार आहे. खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती आर टी ओच्या माध्यमातनं त्या ठिकाणी जे ओव्हरलोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत, ही जड वाहनं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथं जाणार आहे. त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे. हे सगळं करत असताना ठिकठिकाणी रमलर्सची संख्या वाढवली जाणार आहे. केटाईज म्हणतो आपण जे काही रिफ्लेक्टर्स टाईप त्याची संख्या आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ते ठिकठिकाणी ते वाढवण्याचे विषय झालेत. एन एच आयच्या माध्यमातून सर्व्हिस रस्त्याला जांभूळवाडीपासून अगदी शेवट रावेतपर्यंत सुद्धा सर्व्हिस रस्ता हा पूर्ण करण्यासाठी म्हणून जी जी मदत पुणे महानगरपालिका असेल, पी एम आर डी असेल, या सगळ्यांच्या हद्दी जिथं जिथं आहेत त्या सगळ्यांनी सहकार्य करायचं आणि ते सर्व्हिस रस्ते लवकर पूर्ण करण्याचं उद्दिष्ट हे एन एच आयनी पूर्ण केलं पाहिजे. या जवळजवळ बत्तीस किलोमीटरच्या ह्या सगळ्या स्ट्रेचमध्ये हे सगळे सर्व्हिस सर्व्हिस रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे केले जाणार आहेत आणि त्यामुळे ज्या अंडरग्राऊंड युटिलिटीज असतील त्यासुद्धा एन एच आय असेल, पी एम आर डी असेल किंवा पी एम सी असेल, पुढे जाऊन आपण वाकडला गेलो तर पी सी एम सी असेल, हे सगळ्यांनी मिळून त्याच्यावरती तातडीनं लगेचच बैठक करून त्याच्यामध्ये याचा निर्णय केला पाहिजे.